यांना मानाचा मुजरा करून दिमाखात पदार्पण करत असताना सहर्ष सविनय सादर करीत आहे एक तुफान विनोदी डान्सिकल फार्स, गावातल्या पोरांची लग्न लई तटल्यात आणि त्यांच्या गालावरच्या मोड्या पिकून फुटल्यात. अर्थात सगळा खोळ्यांचा बाजार. गावातल्या पोरांची लग्न लई तटल्यात आणि त्यांच्या गालावरच्या मोड्या पिकून फुटल्यात. अर्थात सगळा खोळ्यांचा बाजार.
कुंडी लगा ले सैया, तुम्हार को जन्नत दिखाती, मैं जन्नत दिखाती, तू जन्नत दिखाती, परेशान न हो बलमा, सच्ची मोहब्बत सिखाती, सच्ची मोहब्बत सिखाती, होय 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 होय.
अरे कुठनं येत्या तसल्या गावजोड्याची कुणास ठाऊक.
हे म्हाताऱ्या, तंबाखू दे की जरा तंबाखू.
हा तंबाखू पाहिजे होय तुला? त्या पराशा पोराचा जरा खाईलास जातस का तिकडं?
ए बा, त्या पालव्याची कशाला धार काढायला लागलाय?
आईला पालवाय होय, तरीच म्हणलं दुसरं ठाव कुठं गावाला झालं, या डोळ्याचं ऑपरेशन झालंय काय सुधरणा झालंय तिच्या आईला.
ए बा, ही आणि कोण आलीच बघ.
देवा रे देवा देवा.
देवाच घेऊन उगाच नाव, देवाच घेऊन उगाच नाव, लागलंय माग कवाच राव. हळूहळू ह्याच्या मनातलं काळ लागलंय मजला कळू. भन लग्नाळू हो लग्नाळू, भन लग्नाळू हो लग्नाळू.
ए म्हाताऱ्या, पावती कर जरा पावती.
कसली रा भाड्या कर्यानो?
ज्योतिबाच्या डोंगराच्या माग आम्ही गावातली सगळी बिन लग्नाची पोरं मठ काढणार आहे मठ.
का एवढा कुचामलाईस?
अगं काय सांगू आता तुला, कुणी या लग्नाचं ख्यात काढले कुणास ठाऊक.
अरे मग बघायची एखादी पाहुण्या पायातली.
पाहुण्यातली त्यांच्या तर आईला लावला अंगारा मी ग.
का रे?
नण असली की सारखा उंबाजीच होत्यात आणि पोरगी काढा म्हटलं की सहा सहा महिने फिरकत नाहीत राव.
अरे मग एखादा एजंट गाठायचा आणि द्यायचं चाळीस हजार उचलून.
उचलून द्यायला सांगतोय, एजंट म्हणतोय. त्या एजंटच्या बी आईला लावला मी ग अंगारा. सगळे पैसे उकळायचा धंदा. हजार रुपये घेत्यात आणि दिवसभर हिंडवून एक पोरगी धावत्यात आणि वर येता येता आपली कामं त्यातनच करून घेत्यात.
अगा एकानं तर पोरगी दावाय नेला आणि त्यांच्या घरात गेल्यावर म्हणाला, तुमची म्हस द्यायची आहे का म्हस?
असं करते तशीच आहे बाटकी.
ते तुम्हाला नाही कळायचं, तुमचं आपलं येळेच झालंय लगीन, आम्ही मारतोय चकाट्या. म्हणा असं का? अहो तू हेड्या होता हेड्या.
त्यात पोरगीच्या आईचं कौतुक, पोरगा सरकारी नोकरदार पाहिजे आणि कोल्हापुरात फ्लॅट पाहिजे. हिनं तर गावातला एक बचत गट आणि भिशा उपसायच्या राखल्या नाहीत आणि म्हणती फ्लॅट पाहिजे फ्लॅट तर ग.
काय सांगायचं आबा, तुमच्या वेळचं दिवस वेगळं आणि आमच्या वेळचं दिवस वेगळं. आणि लगीन असतंय पोरगीच आणि त्याच्यापेक्षा जास्त अपेक्षा असते तिच्या आईच्या. काय सांगायचं पोरगीच्या आईचं कौतुक, सगळ्या गावाला तोंडवर करून सांगती, माझी अक्का लई शिकली, माझी अक्का लई शिकली.
अक्का वय वय हिची अक्का लई शिकली, वयात आल्यावर भकली आणि रंकाळ्यावर जाऊन वकली सांगते.
हिची अक्का अरे अक्का का दिसतीय छक्का.
काय सगळा खुड्याचा बाजार हाय नुसता. परत पोरांनो, तुम्ही चांगल्या घरची दिसतायसा, काय काय काम करतायसा?
हे सांग सांग काय अक्का का काय तू सांग तू सांग.
कामाचं वय हाय की एच डी एफ सी आहे हो.
म्हणजे बँकेत आयसा म्हणा की.
आबा तू बी लय हुशार आहेस नी. एच डी एफ सी म्हणल्यावर लगेच बँक सुचली. आबा बँकेत नाही, हरिबा दादोबा फरसान केंद्र फाट्यावर तिथं रे.
आगा मग काय शात भात काय हाय का नाही?
हाय की तर दहा गुंठ, पाच गुंठ्यात फरसाना केलाय आणि पाच गुंठ्यात मका चिवडा हाय.
काय खडुकड्या आगाव बोड्याची बोलत्यात. बरं मी एक बोलू बघ.
नको कोण म्हणले का तोंड धरले का काय? सगळ्या गावाचं ऐकून दमलोय, तू आणि काय सांगणार आता आबा? सांग बाबा सांग.
अरे माझ्या दोन नाती आहेत.
अरे वा,
शाबास माझ्या वाघा तू.
अरे ऐकून तरी घे, त्यांचा आईबा कोरोनाच्या लाटेत मेलेत.
तसल्या झपुट्यात आबा टिकलाय म्हणजे कौतिकच आहे म्हणायचं.
तर काय, अरे आतापर्यंत मीच त्यासनी जतन केलंय.
अरे वा,
मला काय आता झेपना. गावात पोर आणि पोर माझ्या घराबसने गिरट्या घालते. मग बघा त्यांची मन एकदा जिंकता येतात का?
पण हाय का कुठं त्या?
अरे त्यांच्या कॉलेजात काय गॅदरिंग का फादरिंग आहे, तिकडे गेले आता.
असं सांगताय आबा? काळू अरे चल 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 मर्दा,
वय वय बाया,
इतक्या दिवस वाट बघतोय, टाकूया ग. लागला मासा गळाला तर लागणार. चल काळ्या चल.
चल चल.
थांबला का उंबऱ्याशी या बसा राजे खुशी घ्या सबुरीन विडा का उगा घाई अशी. हं? दिसला कशान सख्या सजला सांग लुक लुक नारा देवा वनवा जिव्हारे धुमसल रायाची रातभर आता नवा नड नट खट नट खट अवघड ताऱ्याची धरणी ताठी नखऱ्याची अशी लचकत मुरगत झुलवत आले मी नाजूक छम छम घुंगराची बाण नजरात लागलोनी अवतरणी सुंदरा रात रंगीन ते रंगुनी साज शिंगार हाले सूर तालात मी दंगुनी आले तारांगणी चंद्रा.
बाळू बाळू बाळू, अरे बघितलंस का?
वय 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 रे वय काळू.
अरे बाळ्या, ह्या अशा नाचाय लागल्यावर घराचा सगळा तमाशाच की रे.
काय लेका, ह्या तर पुष्पामधल्या श्रीवल्लीच दिसत्यात.
काय म्हणलास? श्रीवल्ली चड्डीवल्ली करून सोडीन.
हं?
कोण तुम्ही आणि इकडे काय करायला आलायसा?
बघूया म्हणलं गावात कोण नवीन हिजड आल्यात काय.
ए, ए, लांब हो लांब हो. कसा वास मारालाय बघ, ब्याला ठेवलेल्या बोकडावानी.
होय होय, वय निघून गेल्यावर असाच वास मारायचा.
अरे पण तुम्ही हायसा तरी कोण?
कोण म्हणून काय विचारताय? ह्यो काळू सगळ्या वाडीतल्या पोरी आम्ही दोघं मिळून चालू.
आणि ह्यो बाळू, आम्हाला तुमच्या आज्यानं मागणं घालाय सांगितलंय.
आई, काय म्हणून थोबाडीत मारली अगं, तसं म्हणायचं नव्हतं मला. तुमच्या आज्यानं लग्नाची मागणी घालायसाठी पाठवलंय.
अव्वा, आडगा रेडाच आहे कुठला.
ए इकडे
अगं तुला काय सांगतो इकडे की.
काय ग?
हे बघ, ही जरा जुन दिसतात काय?
आम्ही तर कुठं हाय एक नंबर, वाकून वाकून मोडली कंबर. चल चल वय म्हणूया.
हा हे बघा काळू आणि बाळू, आमच्या दोघींच्या तीन अटी आहेत.
हो.
अरे सांगा तरी.
पहिली आठ, एकुलता एक मुलगा, सासू सासरा आणि घरची सगळी मेलेली पाहिजेत.
हा, सगळी मारून तुला काय वाट्याव कापाय न्यायची का काय?
हा दुसरी अट, आम्ही लग्नानंतर ड्रेसच घालणार.
ड्रेस का तशा का गल्ली नाही इंडियन असा?
आणि कसं आहे, या गावात दोन दोन पोरं झालेल्या बायका ड्रेस घालतात आणि तुम्हाला कोण काय म्हणते घाला.
तिसरी अट,
सांग बाई सांग.
कोरोनाच्या काळात काय लग्न म्हणायची तू ती? चार माणसं आणि एक बामण. आता कसं बघा सगळं चौक फुललाय. अशीच गर्दी मोरबाळ्याच्या हालला झाली पाहिजे.
आम्हाला तुमच्या सगळ्या अटी मंजूर आहेत.
आम्हाला तुमच्या सगळ्या अटी मंजूर आहेत.
चला तर चला.
डोळ्यात डोळं भरून हाताला धरून नेणार का? लाडात गोड गोड होऊन मिठीत येणार का? रे तुमच्या फॅमिलीत केळेवालीला घेणार का? तुमच्या फॅमिलीत केळेवालीला घेणार का?
अगं मंदा, अगं बया बया बया, बघ ती मोठ्या कुकवाची मावळण माझीच बसली या.
काय ग?
तूच तूच माग काय बघतीयास? हायस वय अजून. मी म्हणलं कोरोनात सपलीस का काय?
ए तुझी मावळण का पावळण, आदल्या आळीची आणि मधल्या फळीची, आधी लग्नाचं बघ.
हा आम्ही तयार आहे की लग्नाला.
आया या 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 आई गे मंदे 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 मंदे, जरा आता गाडी तुझी माझ्या जवळ येऊन दे मंदे.
ए लांब हो, लांब हो मोकळा. हा असला चावटपणा मला चालणार नाही, सांगून ठेवते.
अगं चावटपणा केल्याशिवाय पोरं होत्यात वय. हा
बर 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 बर, राहू दे बाई राहू दे. आता पोरं होऊन कवा हाताखाली यायचीत? शिजवून तरी घालशील का नाही सांग बरं घरी आल्यावर.
बरोबर बाळू, हे घे अंगठी.
शाबास दोस्ता,
या अंगठ्या घालूया आणि आपल्या नवीन सुखी संसाराची सुरुवात करूया.
एक नंबर.
हिऱ्याची अंगठी रुतून बसली, हिऱ्याची अंगठी रुतून बसली, सोडा की हे माझं बोट, राया सोडा की हे माझं बोट. आहो शेठ लई दिसान झाली या भेट, आहो शेठ लई दिसान झाली या भेट, आहो शेठ लई दिसान झाली या भेट.
काळू, तुझ्या बायकोला एक नाव घ्यायला सांग.
म्हणजे म्हणजे हाय गाय करू नकोस, घे तू नाव.
काय हा माग सरतोय काय म्या?
सरायचंच नाही माग, आता एकदा मोरा आल्यावर माग सरत्यात होय. घेतो.
ऐका तर मग.
हा.
आला आला रुखवत, रुखवतावर होता पेढा.
हा.
आला आला रुखवत, रुखवतावर होता पेढा. त्यावर पडला मंडळाच्या पोरांचा येडा आणि मी यांची म्हस आणि ह्यो माझा रेडा.
असू दे, लई दात इचकू नको. बाळू, आता तुझ्या बायकोला सांग.
भेटतोय का काय खाऊन्या?
नाही, सांग की.
न- बा- सांगतो की. नंदे, ए नंदे.
बोला की.
घे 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 नाव, एक चांगलं नाव घे, सुट्टी देऊ नकोस.
मग भित्ते की काय घेते की. ऐका मंडळी, संसार सुखाचा करून आपण कष्टाचा घाम गाळू, संसार सुखाचा करून आपण कष्टाचा घाम गाळू, आणि मी याची पाडी आणि हा माझा वळू.
अरे अमावस्येला घरात लपला, दाराची लावली कडी, घरात दुसरं कोणी बी नव्हतं, झोप्याने मारली उडी. घरात दुसरं कोणी बी नव्हतं, झोप्याने मारली उडी. हो. अंगात आलंय, अंगात आलंय, अंगात आलंय, याच्या अंगात आलंय, अंगात आलंय, अंगात आलंय, उगाच पाठी येऊन कचकन जाऊन धरलंय, याच्या अंगात आलंय, अंगात आलंय, अंगात आलंय.
I, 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 ए, काय पायात गोळे होत्यात रे बाबा बाबा, कमरेला धर. आई घे.
सहा महिने झाले बायकोनं नुसता असा पाक घाईला आणलाय मला. रात बघना का झाडा बघना, सारखा कामाला लावतो. I I I I गे, अहो हे करा, अहो ते करा, अहो आज हे सपलं उद्या ते सपलं. I I I I गे घाईला.
हम्म, तुझ्या बायकोच राहू दे, माझी बायको जेवलेल्या पोटावर गोबी मंचुरी खात्या आणि शिवला फिरायला जाताना आईस्क्रीम मागत्या आणि साधं नाही कोर्नॅटो मागत्या, कोर्नॅटो.
अरे काळू, तुझी कोरण्यातो तर माझीला कुल्फी लागती, कुल्फी.
अरे तुझ्या बायकोपेक्षा माझीच बायको लय वांड आहे
छे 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 छे, अरे तुझा काहीतरी गैरसमज आहे मर्दा, माझीच बायको लय वांड आहे.
असं म्हणतोस, मग होऊनच जाऊ दे. लागली पैज, कोणाची बायको लय वांड आहे बघूयात आपण.
आता एकदा हातच्या काकणाला आरसा कशाला, बघूया चल.
वय तर ए म्हणजे म्हणजे ए म्हणजे बाहेर ये.
ए नंदे नंदे ए नंदे, पाटकन बाहेर ये.
अरे काय झालंय बोंबलायला?
आ?
हा काय जीव जायला लागलाय का काय?
अगं म्हणजे ही नंदी तुला म्हणतीय लाली लिपस्टिक लावत्या तरी पण चिचुंद्री वाणी दिसतीया.
हा अशी म्हणाली होय?
होय,
तिला हिसकाच दाखवते. तुला उठला पटकीचा फोड तुला.
अगे मी तर काय तुला सोडती की काय?
थांब, तुझ्या झिंज्याच उपडून हातात देतो मी.
अगं तुझ्या झिंज्याला कांदा बांधीन मी.
अगं माझ्या नवऱ्याला काय म्हणतीस ग हे?
ए माझ्या नवऱ्याला काय म्हणतीस तू?
अगं पहिला तू बोललीस ग.
ए अगं तू बोललीस.
अरे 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 गप्पा.
ए
अरे बास के ये म्हणलं तरी आणि मोरच बांधती. घरात ऐकत नाही ते नाही, निदान बाहेर तरी ऐकते. चार चौघात एवढ्या गर्दीत माझी आबरू घालवतीस का?
असू द्या भांडा, तो तुमचा स्वभावच आहे. बायकासनी भांडल्याशिवाय जमत नाही. खरं कसं भांडा, जरा प्रेमानं भांडा.
तालाच भांडा.
हा.
असं म्हणतासा वय, मग ऐका.
डोळा मारून पुरुष भुलवतेस तुझ्यासारखी नटरंगी. हा दोन गुंट इकायला लावून बोंबलत हिंडाय लावतीस ग ग ग ग ग. माझे राणी तू ग, माझे मैने तू ग. हे हा. कुणाच्या पैशानं सोनं घालून मेन रोडवर तू फिरतीस ग. हा कुणाच्या पैशानं सोनं घालून मेन रोडनं तू फिरतीस ग.
कुणाच्या जीवावर उड्या मारतेस, गावाला सगळ्या माहित आहे ग. ग ग ग ग माझी राणी तू ग, माझी गंगू तू ग. ए, हा. बचत गटाच पैसे उपसून लाली पावडर लावतीस ग. हा. हप्ता मागाय बायका आल्यावर माळ्यावर चढून बसतीस ग. ग ग ग ग माझी मैने तू ग, माझे राणी तू ग. ए, हा. सासू सासरा वैरण काढून नवऱ्याला धारा काढायला लावतेस ग. हा. नट्टा पट्टा करून शानी डेअरीत बिल आणाय जातीस ग. ग ग ग ग माझे राणी तू ग, माझी मैने तू ग. ए, हा. भांगलनीच्या पुट्ट्यात जाऊन दुसऱ्याच्या चाड्या करतीस ग. हा. तुझ्याच नवऱ्याच्या लाता खाऊन बोंबलत गल्लीन पळतीस ग. ग ग ग ग माझी राणी तू ग, माझी मैने तू ग. हे हा. ऊस वडायला शेतात जाऊन तीन पार करतीस ग. हा. चार खेपा मारून तू ग पाण्यात स्वांग करतीस ग. ग ग ग ग वडा खाऊन संध्याकाळी शिळा तुकडा खातीस ग. शेतकऱ्याला बोंबलाय लावून मोठा आंबा पाडतीस ग. ग ग ग ग माझे मैने तू ग, माझे राणी तू ग. हे हा.
अरा रा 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 रा. काय चालवलाय योग खेळ खंडोबा? सगळ्या गावात तुमची चर्चा हाय म्हणून मी इकडे आलोय. एकीमेकीचा उट्ट काढण्यापेक्षा बही बही चांगला संसार करा, सुखाने नांदा.
वय वय वय, चला चला.
होय होय, चला चला.
अय, माझ्यापेक्षा भारी नाचून दाखवायचं. कोण कोण नाचणार? तू उठ, तू पण उठ. अय, आता सगळेच उठा.
ए मेरे लाड़ी को सासरवाड़ी को लेके जाओ क्या, मेरे लाड़ी को सासरवाड़ी को लेके जाओ क्या, जाओ क्या, मैं तुझसे मिलने आ जाऊं क्या, न बोल मैं हल्की बजाऊं क्या, हाँ? मैं तुझसे मिलने आ जाऊं क्या, न बोल मैं हल्की बजाऊं क्या.